हाय हॅलो नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. कशा आहात मंडळी, मजेत ना? तर आज आलेत माझ्या माहेरी स्पेशल गेस्ट. तर ते स्पेशल गेस्ट कोण आहेत ते मी तुम्हाला लवकरच दाखवणार आहे. आले आहेत आपले स्पेशल गेस्ट, कोण आहेत बघा. भैया
Hi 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 hi.
हाय. काय मग आजचा बेत?
चला हात जाऊन बघूया. चला तर मी तुम्हाला आता सगळ्यांचं इंट्रोडक्शन करून देते. तर हे आहेत वरद भैया, माझे छोटे दीर, सगळ्यात छोटे दीर आणि लाडके दीर.
Bye.
आणि त्यानंतर आहेत नचिकेत भैया, हे पण माझे दीर आहेत, हे पण लाडके आहेत बरं का.
हाय.
आणि या आहेत माझ्या छोट्या नणदबाई गार्गी दीदी,
Hello.
सगळ्यात छोट्या आहेत या आमच्या फॅमिलीमध्ये. आणि हे आहेत आमचे आहो.
हॅलो.
आम्ही निघालोय मेहकरला जायला.
भैया तर बापरे फोटोच नाही काढला. आम्ही इकडे लोणारला गेलो, बापरे नाही वहिनीशिवाय नाही काढायचा फोटो, मला वहिनीसोबतच काढायचा फोटो. हार्डली त्यांना दोनच फोटो काढले. असं थोडी नसतं बाबा. नाही ठीक आहे, आता उद्या वहिनीला वापस घेऊन जायचं. म्हणजे आपण कुठे जातोय आता?
आता आपण चाललोय मेहकरला, दुकान दुकान वगैरे कॉम्प्लेक्स वगैरे बघायला.
कशासाठी? अच्छा.
हम्म. अहो गार्गी दीदीला गार्गी दीदीला बोलतोय आम्ही, त्यांना कळालं नाही ते आम्ही काय बोलतोय ते.